हे बघा, हीच ती यज्ञा, एक चिमुरडी चार वर्षाची. आम्ही पेपरांना बातम्या वाचतो, कोण म्हणतं तीन वर्षाची आहे, कोण म्हणतं अडीच वर्षाची आहे. अरे तुम्ही जर एखाद्या घटनेतलं हे वय हे काय कमी जास्त होणारी घटना नाही आहे, ती सुद्धा तुम्ही जर व्यवस्थित जर माहिती समाजापर्यंत देत नाही, त्या चुकीच्या गोष्टी जी घडलीच नाही. कोणी म्हणतं तिच्या वडिलांचं आणि त्या गुन्हेगाराचा वाद झालेला होता आणि मग त्याच्यातून घडलं, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं. म्हणून आता ह्या सगळ्या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आज आम्ही माझ्याबरोबर जगदीश दुसाने सर आहे. दादा, आज जी घटना घडली ती घटना अतिशय निंदनीय आणि किळसवाणी आहे. म्हणजे ह्या घटनेवर चर्चासुद्धा करू नये अशी अशी घटना आहे, परंतु नाविलाजाने आज आपल्याला ही चर्चा करावी लागते. दादा, तुम्हाला शासनाकडनं काही निधी आला?
काही नाही.
शासनाने शासनाचा निधी आलाच नाही, एक रुपया पण नाही आला.
नाही आला आहे अजून, नाही, एक रुपया पण नाही.
बरं. आणि चित्रा वाघ आल्या होत्या, हां,
हां, नाही, त्यांनी आम्हाला प पैसे द्यायचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यांना नाकार दिला आहे.
त्यांचा पण निधी घेतला नाही.
आम्हाला कोणाचे कोणाकडूनही पैसे नको, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
तुम्हाला फक्त न्याय पाहिजे. बघा, ह्या दादांना फक्त न्याय पाहिजे. तुम्ही आत्या आहे ना? हां, मला सांगा, शासनाकडनं काही तुम्हाला मदत मिळाली?
नाही, शासनाकडनं काहीच मदत नाही आम्हाला आणि मदतही नको आम्हाला आणि कोणाचे पैसेही नको, फक्त आमच्या यज्ञ बाळाला न्याय मिळेल मिळायला पाहिजे.
हां, म्हणजे बघा, आम्ही स्वतः त्यांना एकवीस हजार रुपयाचा चेक देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी तो घेतला आणि स्पष्ट नाकारला. तिच्या वडिलांनी, तिच्या आईने, सगळ्यांनी नाकारला. ते म्हटले नाही. आम्ही म्हटलं आम्ही फक्त मदत करतो, आम्हाला काही नको आहे. पण ते म्हटले नाही, आम्हाला एक रुपया पण नको आहे, आम्हाला पाहिजे न्याय. परत ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये परत दुसरी दुसरी यज्ञा नाही झाली पाहिजे.
अशा घटना व्हायला नको.
आमचं लेकरू तर गेले, ते परत येणार नाही, परंतु त्या नीच नराधमांना शिक्षा जर झाली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसा रांझाचा पाटील केला शिवरायांनी, तसा रांझाचा पाटील आज होण्याची गरज आहे. तसा वचक कायद्याची भीतीच गुन्हेगारांना राहिली नाही. कारण का, त्या कायद्यातल्या ज्या त्रुटी आहे, न्याय देण्याचा जो विलंब आहे, आता केस ही चार पाच वर्ष इकडे चालणार, इथं न्याय त्याला फाशी शिक्षा जरी झाली तो मुंबईला हायकोर्टात अपील करणार, तिथे परत चार पाच वर्ष चालणार, तिथं फाशी शिक्षा झाली तो सुप्रीम कोर्टात जाणार, तिथं अपील होणार, मग तिथं चार पाच वर्ष केस चालणार, नंतर परत तिथे जरी फाशी शिक्षा कायम झाली तरी त्याला राष्ट्रपतीकडे दयाचा अर्ज करायचा आहे म्हणे, मग तो दया, मग ती फाशी शिक्षा जन्मठेपेत करायची. अरे कशासाठी हे? पण माझी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान साहेबांना एक विनंती आहे, तुम्ही आता महाराष्ट्रभर छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो सगळीकडे लावले. तुम्ही एका मुलाखतीत म्हटले मी शिवरायांच्या विचाराप्रमाणे राज्य चालवतोय. अरे त्याच शिवरायांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवा आणि आपल्या देशातली जर एक चार वर्षाची चिमुरडी जर सुरक्षित नसेल तर आपण हा देश आपण सुरक्षित आहे का? मग आपण खरंच शिवरायांच्या राज्यामध्ये, देशामध्ये जगतोय का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने चालणाऱ्या देशात आपण राहतोय का? मग शंका निर्माण होते. म्हणून माझी तुम्हाला हजून विनंती आहे का सहा महिन्याच्या आतमध्ये या जिल्हा न्यायालयाने इथे तपास करून सर्व साक्षी पुरावे बघून आणि त्या याच्या ह्या घटनेमध्ये प्रत्यक्षदर्शी पुरावा नसतो. इथे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, इथे इथल्या स्थानिक पोलिसांचं तपास अधिकाऱ्याचं, म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब गृह खातंही तुमच्याकडेच आहे. माझी तुम्हाला एक विनंती आहे, एक वरिष्ठ अधिकारी हुशार तज्ज्ञ तो तपास अधिकारी म्हणून नेमा आणि त्याच्याकडनं परिस्थितीजन्य जे पुरावे आहे फॉरेन्सिक लॅबमध्ये वगैरे ज्या काही तपासण्या होतील त्यातून जो पुरावा मिळणार आहे मजबूत, त्याला फाशीच्या शिक्षेकडे घेऊन जाणारा तो पुरावा व्यवस्थित जमा करून आणि एक महिन्याच्या आतमध्ये न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल करा आणि सहा महिन्याच्या आतमध्ये इथं शिक्षा ठोठवा आणि त्याला अपील करायला फक्त एक महिन्याची संधी तिथं न्यायालयाने हा पाच पाच दहा दहा वर्ष अपील पडू नये. मग त्यातूनच गुन्हेगारांना हिंमत मिळते, बळ मिळते की गुन्हा करा. काही आरोपी म्हातारे होऊन मरून जाता तरी न्यायालय शिक्षा देत नाही. हा फाशी शिक्षा सुनावली तरी त्याचा फाशीसाठी नंबर यायला अनेक वर्ष निघून जातात आणि म्हणून गुन्हेगारांमध्ये हिंमत वाढली. म्हणून जर अशा अत्याचार करणाऱ्या घटनांमध्ये जर तुम्ही ह्या सहा महिने खालच्या न्यायालयामध्ये एक महिना वरती त्यांना काय करायचं आहे, त्यांना काय साक्षी पुरावे तपासायचे नाही, त्यांना फक्त त्या सगळ्यात पुराव्यावर नजर टाकायची आणि आपलं मत मांडायचं आहे. म्हणून सुप्रीम हायकोर्टाला पण एक महिना द्या, सुप्रीम कोर्टाला एक महिना द्या, सहा सात आणि आठ आठ महिन्याच्या आतमध्ये अशा नीच नराधमांना जर फाशी झाली तर अशी गुन्हा करण्याची हिंमत परत या महाराष्ट्रातच काय देशामध्ये होणार नाही. आणि मग आपल्याला वाटेल का लोकशाही निर्माण करणाऱ्या त्या शिवरायांच्या राज्यात आपण राहतोय म्हणून. म्हणून माझी तुम्हाला ही कळकळीची विनंती आहे.
दादा सहा महिने नाही, त्याला महिन्याच्या आत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सहा महिने एवढ्या दिवस कोण बसणार आहे? आणि तिला सहा महिन्या सहा महिन्यापर्यंत तिच्या शा- मनाला शांती लागेल का?
नाही, बरोबर आहे. बघा म्हणजे काय होतं, एकतर ती घटना जेव्हा उशिरा ह्या न्यायनिवाडे लागतात, मग नंतर साक्षीदार फिरतात, नंतर ही मी आज ह्या ह्याच एका गोष्टीसाठी इथं आलो आहे का ह्या अशा घटना घडतात. आता टाकेत इगतपुरी तालुक्यामधील गाव आहे, तिथं तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, सगळं पुरावे सापडले सगळं, आता लगेच आठ नऊ महिन्यामध्ये त्याला जामीन होतो.
सर्व पुरावे पुरावे सर्व निश्चित
हां सगळं भेट हां म्हणजे मग आता हे सगळं तपासून लवकरात लवकर कुटुंबाचं म्हणणं एका महिन्याच्या आतमध्ये त्या त्याला
सगळं आहे.
महिने
फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
काय करते सरकार?
हां
आता सर्व पुरावे सर्व त्याला महिन्याच्या आत
काय करते बा? इकडं सब सगळं आहे.
मग एक महिन्याच्या आतमध्ये
आता एक डिसेंबरची तारीख दिलेली आहे. त्याला एक डिसेंबरच्या दिवशी त्याला
हां
असे पाहिजे.
फाशी व्हायलाच पाहिजे त्याला.
हां आणि जर तुम्ही हे अशी कायद्याची भीती जर नाही राहिली कोणाला तर कोणालाही इथे या देशामध्ये न्याय शिल्लक नाही आणि उशिरा मिळालेला न्याय हा अन्यायासारखाच असतो. आणि म्हणजे तिला वर्षानुवर्ष त्या तारीख पे तारीख चालली तर अशा कितीतरी यज्ञ या रोज या भारत देशामध्ये ह्या अशाच लोकांच्या सावज होत आहे. कारण ह्या कोण घेतं, कुणीतरी जवळचा संपर्कातला असाच माणूस या सगळ्या घटना करत असतो आणि तो फायदा घेतो एकांताचा, तिथं प्रत्यक्ष दर्शनी कुणी नसतो आणि त्याचाच फायदा यांना घेता. आणि मग बुद्धिवान वकील त्यांच्या बुद्धीचं कौशल्य वापरून पैशासाठी अशा नीच नराधमांना सोडवण्याचंही काम करतात. माझी सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या वकील बांधवांना विनंती आहे, जेव्हा आपल्याला कळतंय की ही घटना घडली आणि असं अमानुष कृत्य जर एखाद्या नालायकाने केलंय त्या नालायकाची केससुद्धा घेऊ नका आणि त्याला फाशीच्या तख्तापर्यंत लवकरात लवकर घेऊन जा, तरच या कुटुंबाला कोणाची त्यांनी एक रुपया कोणाकडनं घेतला नाही. असं असताना जर तुम्ही विनाकारण खोटे असं काहीतरी व्हिडिओ बनवा, काहीतरी हे करा, त्यांचं दुःख आहे का यूट्यूबर्सला सगळ्यांना सांगणे, तुम्ही जे रील बनवता ना अरे कुटुंबांना ते रील पाहिलं त्यांना अक्षरशः लाज वाटते का हे काय रील आहे? संताप होतो, संताप, धक्का बस तुम्हाला धक्का, हे हे काय?
लाज वाटते आणि धक्का बसतो त्यांना, त्यांना धक्का आहे.
बरं आता तो जो आरोपी आहे, असे काही मी व्हिडिओ पाहिले का म्हणे तिच्या वडिलांचं आणि त्याचं भांडण झालेलं होतं.
भांडण नाही, काहीच
अजिबात नाही, काहीच
काहीच नाही, काहीच नाही. एवढे पैसे भेटले, कोणी म्हणते तेवढी मदत भेटली. जे तुम्हाला ऐकायला मिळते हे सगळं खोटं आहे.
खोटं आहे.
आणि आणि तुमच्या कुटुंबाची, या कुटुंबाची सगळ्यांची एक मागणी आहे, तुम्हाला हातजोडून विनंती आहे, अकलेचे तारे तोडू नका, काही व्हिडिओ बनवू नका, काही बातम्या छापू नका. अरे त्या कुटुंबाला जी जखम झाली ना त्याला तुम्ही मीठ चोळायचं काम करू नका.
नाही देत तर घाबरवू नका ना त्यांना.
हम्म. घाबरवू तरी नका त्यांना, बरोबर.
ते अगदी हादरलेले आहे ते, काहीच नाही त्यांच्या.
ख खचून गेलेलं आहे कुटुंब.
फक्त आम्हाला न्याय पाहिजे तेवढा.
आणि अक्षरशः येऊन येऊन बसतोय त्यांच्याजवळ त्यांना धीर द्यायला.
नाही आई ऐका, आता मी तुम्हाला मी ऐका,
आमचं त्याच्यातच स्वाभिमान आहे. आमच्या म्हणजे बाळाला पण शांतता
बाळाला न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला.
आई आता मी माझा नंबर पण देतो इथं, मी Vinod Nathe भूमिपुत्र फाउंडेशन, मी नंबर देतो. मी आता पोलीस स्टेशनला पण जाणार आहे. सगळ्यात पहिलं खरं तर हे मोर्चे आंदोलनं याहीपेक्षा त्या तपास अधिकाऱ्याला भेटणं, तिथं जास्तीत चांगला पुरावा काय आहे, काय जबाब घेतला आहे, साक्षीदार कोण आहे, काय केलं आहे नक्की त्या तिथं काय काय हे हे सगळं या यावर लक्ष ठेवणं सगळ्यांनी गरजेचं आहे.
नेमकं काय घडलेलं आहे, काय नाही घडलेलं ते सांगितलं पाहिजे ना.
म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, या परिसरातले जे काही वकील बांधव असतील, समाजातले जे काही चांगले प्रतिष्ठित जे काही माणसं असतील, मी म्हणतो रोज पोलीस स्टेशनला जाऊन बसा रे, आणि काय त्या तपासात चाललंय, दिशा नक्की काय पोचली.
महिला माता पोलिसांवर, कानून कायद्यावर भरोसा ठेईल का आता?
हां
असं जर घडलं तर ठेईल का? बोला तुम्ही. हे
भरोसा राहिला
नक्कीच, एकतर ह्या घटनाच घडू नये, घडल्या तर त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
न्याय नाही. आज नेमकं चौदा दिवस झाले, आज
आज चौदा दिवस झाले.
चौदा दिवस झाले आज.
काही न्याय आज चौदा दिवसापासून जर
हां
प्रत्येक जण आलं,
काहीच नाहीये.
हां
सगळे धीर देऊन जात आहे, पण केलं कोणीच नाही. काही काही करून दाखवा आम्हाला, धीर नाही द्यायची,
कोणीच काही केलं.
धीर नको आहे आम्हाला, न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला.
नक्कीच नक्कीच.